हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना ओला जवळा बनवणार आहोत. बघा हा ओला जवळा घेतला मी, एवढं पांढरा शुभ्र जवळा आहे असा आणि बारीक असा जवळा घ्यायचा, असा जाड जवळा घ्यायचा नाही असा. हा मी चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून आणि निथळून घेतलेला आहे. आता चला वळूया आपण रेसिपीकडे. तर त्यासाठी मी काय साहित्य घेतलं आहे ते दाखवते तुम्हाला. हे बघा, कांदा घेतला एक मोठा चिरून, एक टोमॅटो घेतला एक चिरून आणि कोथिंबीर घेतली एक मूठ, हिरव्या मिरच्या घेतल्या चार पाच, अद्रक लसूणची पेस्ट घेतली एक मोठा चमचा आणि कोकम घेतला आहे तीन ते चार आणि काळा मसाला घेतला आहे आणि घरगुती पिवळा मसाला, मीठ आणि हळद घेतली. एवढं साहित्य घेतलं आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता गॅसवरती कढई ठेवली आहे मी. आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेते मी. तेल तापलं की त्याच्यात कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता तडतडला की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. या जवळ्याला कोलिम पण म्हणतात. अद्रक लसूणची पेस्ट, हिरव्या मिरच्या, कांदा चांगला नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचा. टोमॅटो टाकते त्याच्यामध्ये. शिजू द्यायचं आहे ते दोन तीन मिनटं कांदा चांगला. झाकण ठेवते त्याच्यावरती. शिजलाय बघा कांदा चांगला. आता कांदा टोमॅटो मिरची शिजली त्याने.
आता याच्यामध्ये ना हळद टाकून घेते पाव चमचा, घरगुती पिवळा मसाला आणि काळा मसाला अर्धा चमचा. चांगलं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये हा जवळा किंवा कोळीम आता सोलून सोडून घ्यायचा, असं आता परतून घ्यायचा चांगला. शिजू देते आता त्याला झाकण ठेवून पाच ते सात मिनटं झालेत बघा. पाच मिनटं शिजलाय आपला ओला जवळा चांगला. आता याच्यात ना मीठ टाकून घेऊ चवीनुसार, कोकम आमसूल पण म्हणतात याला, आणि कोथिंबीर मिक्स करून घेऊया छान अशी. मीठ टाकले ना आपण, आता परत दोन मिनटं एकदा याच्यात वाफ आणून घेऊया. रेडी बघा आता जवळ आपलं सर्व करून दाखवते तुम्हाला. रेडी आपला ओला जवळा कोलिम. हे तुम्ही भात भाकरी सोबत खाऊ शकता, तांदळात स्पेशली तांदळाच्या भाकरी सोबत पण खाऊ शकता, खूप छान लागतं ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.